हॅलो, नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आज आपला विकेंडचा वार सुरू झालेला आहे आणि आज, सॉरी, कालच झाला नाही का, काल फ्रायडे होता. मला असं थोडंसं असं वाटतंय की यार आजच फ्रायडे, अरे फ्रायडे संपला पण आज सॅटर्डे. सो आज आपला विकेंडचा वार आहे, सेकंड डे. सो आजचं थोडं अनएक्सपेक्टेड पॉडकास्ट आहे, वेगळ्या कॅरेक्टरवर आहे. म्हणजे कॅरेक्टर तसं जुनंच आहे, पण आपण असं अधूनमधून घेत असतो, ह्याचा नंबर लावत असतो. मला उचक्या लागतात ॲक्च्युली, कारण ही आठवणच इतकी काढते, मध्ये मध्ये हिला अशी आठवण होते. तर म्हटलं की ठीक आहे, आता इतकं उचक्या लागल्यानंतर हिचा नंबर लावावाच, कामच तशी केली आहेत. सो आजचा पॉडकास्ट असणार आहे, अर्थात आजचा विकेंडचा वार असणार आहे कांचा चीनावर. आणि बाय the way, Pranjal Tinde हे नाव मी नाही दिलेलं आणि मी ते यूज करत नाही. आमच्यासाठी तर तू कांचा चीना आहेस. पण हिला टांजल टिंडे नाव फार आवडले वाटतं. म्हणे मला लोक, रोस्टिंगवाले लोक टांजल टिंडेच्या नावाने ओळखतात. अगं बाई, तुला लाज नाही शरम, म्हणजे किती मूर्खबाई असावी ना ही. एकतर आपल्या चॅनलला मुलीचं नाव दिलं आहे, ते नावच इतकं फॉल्स आहे की त्याचा आणि काय त्या चॅनलचा काहीच संबंध नाही आहे. हे मला खरंच असं वाटतं की बाबा तुमचं काहीतरी तरी असलं पाहिजे ना, काहीतरी संबंध असला पाहिजे गोष्टींचा. उगाचच आपलं म्हणजे तुम्ही थंबनेल, टायटल हे खोटे फेक देता ते तर आहेच, पण तुम्ही अक्षरशः चॅनलचं नाव पण फेक देता. म्हणजे नाव टांजल टिंडे आणि आतमध्ये कांचा चिन्ह आहे, याला काय अर्थ आहे बाबा? हे असं काय अजीबच आहे. म्हणजे इथूनच सुरुवातच फेक आहे. तर हे कसं ना, व्यक्ती म्हणजे ही कशी असेल ना, इन अँड आउट, म्हणजे एकदम आतून एकदम स्क्रॅचपासनं फेक बाई आहे. आणि आता मी सांगणारच आहे पुढे कसं काय काय ते. चला मग जास्त वेळ न दवडता सुरू करूया आजच्या पॉडकास्टला. आता हे म्हणजे पॉडकास्ट करायचं होतं म्हणून मी एकदम म्हणजे एकदम कान देऊन हिचे व्हिडिओज आणि हे सगळं बघत होती, नीट गोष्टी ऑब्झर्व करत होती. आणि तेव्हा मला प्रकर्षाने एक गोष्ट जाणवली की बाप रे, म्हणजे ही तर अशुद्ध बोलण्यामध्ये आणि कुठली काय घाणेरडी भाषा हिची, इतकी घाणेरडी, अशिक्षित, अडाणी, सगळं म्हणजे हे वर्ड फिके पडतील, हे सगळं मागे राहील. इवन मला वाटतं सगळे भगतपुरीचे भगोडे मागे पडतील आणि पोवाडची पण ये गलिया ये चोबारा या अनाना दोबारावाल्या बहिणी मागे पडतील, सगळे मागे पडतील. आणि हिला म्हणजे कोणीच टफ नाही, सगळे फेल आहेत. इतकी घाणेरडी आणि इतकी अशुद्ध भाषा, शी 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 शी. आणि कसं या बाईचं म्हणजे काय ऐकून घेतात लोकं आणि काय हिला आदर्श मानतात आणि काय म्हणजे हिचा ना एक पॅटर्न आहे, काहीतरी काम करत राहायचं आणि मागून आपली बडबड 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 काहीतरी करत राहायचं. एक तर देवाचं काहीतरी बोलायचं, नाहीतर मग असंच रँडम काही, दादानी असं केलं, दादाने तसं केलं, पादाने असं केलं, आदा पादाने तसं केलं, पादा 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 आदा पादा कोण पादा, कांचा चीना का नवरा दादा. तर ते हिचा एक पॅटर्न आहे. आणि काय म्हणजे घावलं जे घावलं ते आणलं, काय भज्जे तोडले, म्हणजे आपण असं नॉर्मली कसं आपण तेलामध्ये भज्जे तोडतो, पण असं तसंच आपल्याला या ग्रेव्हीमध्ये भज्जे तोडून घ्यायचे. तर भज्जे काय काय भज्जे काय असतं आणि तोडतात काय असतं, सोडतात, तळतात, हां तोडतात, काय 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 तोडतो ग बाई. दादांनी जास्तच तोडलेलं दिसते म्हणून सगळीकडे आपलं तोडतात तोडतात फोडतात. घावलं, डोळे गाळत डोळे गाळत होती. अगं अश्रू गाळतात, डोळे काय गाळणार, डोळे <laughs> म्हणजे काय, डोळे काय पकोड्यात का गाळायला, तेल आहे का गाळायला, काय बडबड करते, डोळे गाळत होती म्हणे. आणि टचा उच्चार तर एकदम म्हणजे प्रॉमिनंटली असं. आणि हिला सगळे, ही पण एक ती इम्प्युअर स्किनची एकदम, म्हणजे हिच्यासारखं कोणाला दिसायचं आहे बाबा, तुम्हाला दिसायचं आहे? हां, म्हणजे अक्षरशः म्हणजे इम्प्युअर स्किनला बॅन करण्यासाठी हे कारण पुरेसे आहे की ही त्यांचं प्रमोशन करते. तुम्हाला जर कांचा चीना लुक हवा असेल, कांचा चीनासारखं दिसायचं असेल तर नक्की इम्प्युअर स्किनचे प्रोडक्ट्स घ्या आणि त्यांचा सल्ला घ्या. प्रोडक्ट घ्या, प्रोडक्ट, परफेक्ट प्रोडक्ट. म्हणजे इतकं घाणेरडी भाषा म्हणजे हिची, बाप रे बाप. आणि काय तर म्हणे की मी आता ही अंडी घातली, अंडी घातली नाही, ही अंडी पण घालते. सो ही अंडी आमच्या बाहेरच्या सॉरी बाहेरच्या लेकरांसाठी. हिचे जे डॉगो आहेत ते लेकरं आणि बाहेरची जी आहेत ती कुत्री. तर म्हणे की माझ्या डॉगोंना खूप कंटाळा आलेला, माझ्या लेकरांना तेच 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 खाऊन, तर त्याच्यामुळे ते नेहमी अर्धवट टाकायचे आणि काय खायचेच नाही, काय पण दिलं तर इतकं त्यांना नखरे आलेले की ते तसंच अर्धवट खाऊन अर्धच खाऊन जायचे आणि तसंच पडलेलं असायचं तिकडे, अजिबात खायचे नाही. तर मग बाहेरची कोण कोण गावची कुत्री येऊन ते ते खायचं आणि सगळं वायाला जायचं. तर त्याच्यामुळे मग मी आता त्यांना काहीतरी वेगळं देण्याचा असं विचार केला. तर मला असं वाटतं की जो श्वानप्रेमी असतो किंवा ज्यांना खरंच डॉग्सवर प्रेम आहे, आता काही माणसं अशी असतात, आता हे जे सो कॉल्ड फेक स्वामी भक्त आहेत, स्वामींचा अक्षरशः बाजार केला आजचं, म्हणजे आज हे 2 दिवस व्हिडिओ बघून ना मी खरंच, जे मी कधी आयुष्यात असं नाही हे केलं, पण मी स्वामींना स्वतः म्हणाली, माझ्या ह्याच्यात पण माझ्या मंदिरात पण स्वामींची मूर्ती आहे देवाऱ्यामध्ये, तर मी स्वामींना मी स्वतः म्हणाले की स्वामी तुम्हाला खरंच असं वाटत असेल ना खरंच की ह्या बायकांचं अति होतं आहे आणि हे तुमचं नाव बदनाम करतायत, जर तुम्हाला माझ्या या बोलण्यात थोडं पण तथ्य वाटत असेल ना तर खरंच ह्यांना ना काहीतरी तरी एक तुम्ही एक साक्षात्कार करा किंवा ह्यांना ना त्या गोष्टीची जाणीव करून द्या, इतकंच मी तुम्हाला सांगेन. खरंच मला ना असं 2 दिवसापासून असं प्रकर्षाने जाणवलं, कारण अति झालं आहे ह्या बायकांचं, काहीही म्हणजे अक्षरशः काहीही खपवायला लागलं आहे. ते मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, पण आता मला हे डॉग्सबद्दल बोलायचं आहे. ह्यांना असं दाखवायचं आहे की दत्तगुरूंचं वगैरे असल्यामुळे दत्तगुरूंचे हे भक्त किंवा दत्ताचं म्हणजे स्वामी पण आपण म्हणतो की विष्णूचा अवतार आहे, तर विष्णू भक्त किंवा असं असल्यामुळे त्यांचं वाहन श्वान म्हणजेच कुत्रे, तर त्यांचं हे खूप जास्त असं करतात वगैरे असं यांना दाखवायचं असतं. आणि मग ते दाखवण्यासाठी हे किती मोठे असे श्वानप्रेमी आहेत किंवा ह्यांना कोणीतरी काहीतरी सांगितलेलं असतं की अशी सेवा केल्याने तुम्हाला काहीतरी फळ मिळेल वगैरे, तर त्या ह्याच्यासाठी पण हे लोकं ते सगळी नाटकं करतात. तर पण ही नाटकं कशी की कशावरून, कारण जो सच्चा श्वानप्रेमी असतो ना, ज्यांना असं मनापासनं प्राण्यांबद्दल प्रेम असतं, त्यांच्याबद्दल आस्था असते, त्यांना काही फरकच नाही पडला पाहिजे की ते कोणी खाल्लं किंवा नाही, ते खराब नाही झालं ना. म्हणजे आपण म्हणतो ना, तुला नाही मला नाही घाल कुत्र्याला, तर कुत्र्याने पण न खाता पण ते एकदमच ते अन्नाचा अपमान नाही झाला, ते खराब आणि सडलं नाही आणि फेकून नाही द्यावं लागलं, हे त्या व्यक्तीला वाटलं पाहिजे की भलेही आपल्या डॉगने नाही खाल्लं काय फरक पडतोय, बाकीचे कुठले तरी जे स्ट्रे डॉग्स असतील, बाहेरचे असतील, त्यांनी खाल्लं तरी पण काय झालं, ते पण तर डॉग्सच आहेत ना, त्यांना खायला नाही मिळत, तू ज्याला मिळते त्याला इतकं भरभरून भरभरून तूच म्हणते त्यांना माज आलाय, तर मग ठीक आहे, त्यांना पोटाला लागतील तेवढं खाल्लं त्यांनी, नाही खाल्लं असं नाही ना, त्यांना बस झालं, ते झाले बाजूला. मग उरलेलं जर दुसऱ्या डॉग्सनी खाल्लं तर ह्या स्टेटमेंटचा काय अर्थ होतो की खातच नव्हते आणि मग कोणतरी बाहेरचेच कुत्रे आणि गावचे कुत्रे येऊन खाऊन जायचे, आणि त्याच्यामुळे मग मी विचार केला की कशाला उगाचच मग ते दुसरेच कोणतरी खाऊन जातं तर मग कशाला, म्हणून मग मी आता माझ्या डॉग्सना काय आवडतं ते, म्हणजे ह्या किती स्वार्थी विचार आहे. स्वार्थी म्हणण्यापेक्षा खरंच हे श्वानप्रेमी आहेत का, हे यांचं म्हणजे आपण म्हणतो ना की इतकंच आहे, तर मग तुम्ही जे रस्त्यावरचे आहेत, जे स्ट्रे डॉग्स आहेत त्यांचं काहीतरी करा, त्यांना काहीतरी, त्यांना तुम्ही पाळा, तुमचा एक पाळीव कुत्रा असू दे, एक असू दे, दोन असू दे, पण इतर डॉग्सचं पण तुम्ही तेवढीच काळजी घेत असाल तर तुम्ही खरे श्वानप्रेमी, नाहीतर मग हा फक्त दिखावाच आहे. तो ते मला थोडंसं खटकलं, थोडंसं नाही भरपूर खटकलं. आणि आजचं पॉडकास्ट हिच्यावर करण्याचा मेन मूळ मुद्दा हा आहे, उद्देश किंवा आपण कारण ज्याला म्हणतो ते कारण असं आहे की हिने एक किस्सा सांगितला. आता काय माहिती हिच्याकडे कॉन्टेंटची कमी होती, बकवास करायला काय नव्हतं म्हणून तो किस्सा उचलून हिने सांगितला. आणि तेव्हा मला माहिती पण नव्हतं की पुढचा व्हिडिओ काय करणार आहे काय नाही करणार आहे. पण जेव्हा तो किस्सा माझ्यापर्यंत पोचला, म्हणजे मला कोणीतरी सजेस्ट केलं, मला सांगितलं की बाई असा असा हिचा व्हिडिओ आलेला आहे, जरा बघ म्हणून, आणि तुला काय वाटतं ते बघ म्हणून, तर मी जस्ट बघितला आणि तेव्हाच माझ्या मनात असा विचार आला की हे सांगण्यामागचा या बाईचा उद्देश काय असेल, म्हणजे ह्या कांच्या चिनाला असं का वाटलं असेल की हीच कॉमेंट दाखवावी आणि का दाखवली तिने अशी कॉमेंट. आणि सगळ्यात पहिले ती तुला पर्सनलला आलेली कॉमेंट आहे, तुला DM केलेला आहे कोणीतरी, तर त्या व्यक्तीला ती गोष्ट प्रायव्हेट ठेवायची आहे किंवा तिने तुला ती खाजगीत सांगितलेली आहे. जर तिला पब्लिकली सांगायची असती तर ऑब्व्हियसली तिने तुला कमेंट केली असती. जर तिला असं वाटत होतं की बाबा ठीक आहे, लोकांना म्हणजे मला काही फरक नाही पडत, लोकांना कळलं तरी की मी हिच्याकडे ही गोष्ट मागते किंवा काही विचारते हिला, तर तिने ती कॉमेंट केली असती, तुला कॉमेंटमध्येच विचारलं असतं, तुला कॉमेंटमध्येच जे काही मागायचं आहे ते तुझ्याकडे मागितलं असतं. ज्या अर्थी त्या व्यक्तींनी तुला पर्सनल DM केला किंवा तुला व्हॉट्सअप केलं तर त्याचा अर्थ तिला ती गोष्ट तुला पर्सनली सांगायची होती, म्हणून तिने तुला पर्सनली ती गोष्ट सांगितली. आणि तू काय केलंस, तू तिचा जो विश्वास होता, तिचं जे काहीतरी तिने तुला प्रायव्हेटली सांगितलं होतं ती गोष्ट तू चव्हाट्यावर आणलीस. ह्यांना सवयच आहे की चव्हाट्यावर गोष्टी मांडायचं, हे स्वतःच्या फॅमिलीचं नाही ठेवत तर दुसऱ्यांचं काय ठेवणार आहेत. तर ह्या लोकांना मुळात कोण कोण कशाला विचारतं आणि कशाला, हे बघा, कोणती गोष्ट द्यावी कोणती गोष्ट न द्यावी हा ज्याचा त्याचा कॉल आहे, हा ज्याचा त्याचा निर्णय आहे, जो त्याने त्याने घ्यायचा आहे. तू लोकांना मुळात विचारते कशाला की मी काय करायला पाहिजे काय नाही. जर तुला त्या लोकांचं मतच कन्सिडर नाही करायचंय, शेवटी तू तुझ्याच मनाचं करणार आहे आणि तू ते ऑलरेडी ठरवलंय की तुला काय करायचंय. तू स्वतःच्या मनाला विचार, तू हे ठरवलं होतं, तू त्या क्षणी म्हटलं होतंस मनाशी की मला नाही द्यायचं हिला, मी नाही देणार आहे साडी, हे तू स्वतः विचार केला होतास, हा तुझा विचार पक्का झालेला होता, तरीही तू लोकांना विचारतेस, त्या बाईचे धिंडोडे काढतेस त्या बाईला. आणि अजिबातच असं नाही आहे, माझ्यापर्यंत कोणीही काहीही असं सांगितलं नाही, त्या बाईने मला नाही सांगितलं की बाबा की असं तू हिला रोस्ट कर किंवा तू हिच्याबद्दल बोल वगैरे, ती मी नव्हेच. तू कोणाचं काय कोणाचं उदाहरण देते, कोणाबद्दल मला नाही माहिती, तू एक्स रोस्टर्सबद्दल बोलत असशील तर ते मला नाही माहिती, कारण ही बाई काहीतरी म्हणत होती की लोकं जाऊन इकडे मला फसवतात, म्हणजे असं मला काहीतरी हे करतात, आणि मग मी उत्तर दिलं की मग रोस्टर्सना जाऊन सांगतात त्यांच्या मनाप्रमाणे नाही झालं की हिला हे कर ते कर, रोस्ट कर वगैरे. तर मला असं कोणीही सांगायला आलं नाही, फक्त मला सांगण्यात आलं की असा असा व्हिडिओ टाकला आहे हिने आणि तू जस्ट बघ आणि तुला काय वाटतं ते सांग, किंवा तुला काय वाटतं तर कर, नाही तर नको, म्हणजे काही कर वगैरे असं काही बोललंच नव्हतं, फक्त व्हिडिओ बघ असं सांगण्यात आलं होतं. आणि मी बघितलं आणि हे मी माझं मीच ठरवलं आहे की मला या विषयावर बोलायचं आहे, कारण तुम्हाला ना एकतर घाणेरडी सवय लागली प्रत्येक वेळेला रोस्टर्सना मध्ये आणण्याचं, आणि तुझ्यावर तर इतकं पण काही झालं नाही, आणि जितकं पण तुझ्यावरती जे पण काही रोस्ट झाले किंवा होत आहेत ते तुझ्या कर्मामुळे होत आहेत. आत्ता पण जर मी तुझ्यावरती रिॲक्शन घेऊन आली आहे, जे तू फालतूगिरी केली आहेस ना ते त्याच्यामुळेच तुला ते रिॲक्शन आता भोगावं लागतंय किंवा तुझ्यावरती रिॲक्शन आलं आहे. तर ही गोष्ट पण जर तू इतकी स्वामी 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 करतेस ना तर ही गोष्ट पण लक्षात ठेव की हा पण कदाचित स्वामींचाच एक तुला ते दाखवत असतील किंवा स्वामीच तुला एक आयडिया देत असतील, काहीतरी असं निदर्शनास आणून देत असतील की बाबा हे तुझं चुकीचं आहे आणि म्हणून तुला सांगण्यासाठी, तुला हे समजावण्यासाठी किंवा तुला हे निदर्शनास आणून देण्यासाठी ह्या रोस्टरला मी पाठवलेलं आहे. जर तू इतकं सगळं तुझ्या सोयीनुसार स्वामी तुला सगळं सांगतात ना, तर ह्या गोष्टी पण मग स्वामींशी जरा कनेक्ट कर की तुझ्यावर का रोस्टिंग होतं. कदाचित ते पण स्वामींनीच दिलेला एक आदेश असेल, तो स्वामींनीच त्यांना ती आयडिया रोस्टर्सना पण दिली असेल, त्यांचाच तो इशारा असेल. आणि सुधर जरा. तर गोष्ट अशी झाली, एका बाईने हिला DM केला होता. आता हे हिने स्वतःच सांगितले त्या व्हिडिओमध्ये, पण तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघावा अशी माझी इच्छा नाही, म्हणून मी तुम्हाला इथेच सांगते की काय झालं होतं. तर एका बाईने हिला DM केला होता. हिने काहीतरी बिझनेस काहीतरी हिचा आहे ना, तो साड्यांचा, हिचं पण साम्राज्य आहे. तर हिने एक व्हॉट्सअप नंबर सगळ्यांना दिला आहे बिझनेससाठी, असं हिचं म्हणणं आहे. तर तिथे एका बाईचा हिला मेसेज आला की मला भाऊ नाही आणि मला भाऊबीजेचं गिफ्ट म्हणून तुझी ती एक कुठली तरी तिची साडी आहे, ती साडी तू मला दे गिफ्ट म्हणून आणि मला खूप आनंद होईल, असं त्या बाईने लिहिलं होतं. तर हिने तिचा स्क्रीनशॉट लावला आणि सांगितलं की असं कोण मागतं, असं कोण मागतं का, हे बरोबर आहे का. आणि हिला तर बापरे त्या मुंबईची आई का ते, एक तर तिचा आणि मुंबईचा काही संबंध नाही ना, कशाला मुंबई मुंबई, ती कुठची नाही आहे, ती पण अशीच इकडे तिकडे गाव जेवण जेवत फिरत असते मुंबईची आई. म्हणजे हे सगळ्यांना एकाच ह्याचे, ही ती फेकांजली आणि ती ट्रॉनेट्रा हिची आई कुठली सावत्र, तर ती हे एकमेकांचीच चाटत असतात आणि एकमेकांचंच काहीतरी तुणतुणं वाजवत असतात. तर म्हणे तिचे आणि माझे एवढे चांगले संबंध आहेत, माझ्या नवऱ्याला ती भाऊ मानते, माझा नवरा पण तिला बहिणीसारखा मानतो, पण तिने पण कधीच असं काही मागितलं नाही, एवढी तिची परिस्थिती आणि एवढं हालाखीचं आणि एवढं प्रॉब्लेम असून पण ती मला कधी असं बोलली नाही. इवन माझा स्वतःचा भाऊ पण इतका कमवते आहेत, माझे भाऊ इतके हे आहेत, हुशार आहेत आणि त्यांच्याकडे पण एवढं आहे, पण तरी पण मी कधी मागितलं नाही असं तसं, पण ह्या बाईने माझ्याकडे मागितलं आणि मला ते बरोबर नाही वाटलं, असं कसं तुम्ही मागू शकता कोणाकडनं वगैरे असं. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही मला सांगा की मी काय केलं पाहिजे. आणि नंतर मग हिला बऱ्याच लोकांनी कॉमेंट केले, जे एकदम असे स्वामीमय आहेत, त्यांनी हिच्यासारखेच हिचंच ज्ञान, म्हणजे खरं तर हे हिचंच ज्ञान आहे, कारण हे लोकं स्वतः सोयीप्रमाणे स्वामींचा उपयोग करतात ना, तर ह्यांनीच हे ज्ञान दिलेलं आहे लोकांना की स्वामी असं परीक्षा घेतात आणि मी स्वामींच्या परीक्षेत पास झाली आणि तसं असं तसं, मग तुम्ही हे असं केलं पाहिजे, तुम्ही तसं केलं पाहिजे, तुम्ही हे दान असं केलं पाहिजे, ही पूजाच अशी केली पाहिजे, हे कॉईन असं ठेवलं पाहिजे, आणि असं बरंच एक ना अनेक उपाय तपाय हे लोकं सांगत असतात. तर ते लोकांच्या डोक्यात आता ते भिनले. तर लोकांनी आता त्यांचंच ज्ञान जेव्हा त्यांना परत केलं, हिला सांगितलं की बाबा हा बहुतेक स्वामींचंच काहीतरी दिसतंय, ते तुझी परीक्षा घेत आहेत किंवा तू विचार कर, म्हणजे तू दे ते ती साडी.
कारण ही तुझी परीक्षा बघत असतील की तुझ्यामध्ये देण्याची दानत आहे का वगैरे, तर देऊन टाक, काय होतं आहे, तुला अजून मिळेल, अजून भरभरून मिळेल, अजून देतील स्वामी, एक साडी दिल्याने तुला 4 साड्या मिळतील, अशा एक ना अनेक बरेच कॉमेंट आले. काही कॉमेंट अशा होत्या, एक बाई म्हणजे 2 बायका त्या कॉन्ट्री करून त्या बाईला साडी देण्यास पण तयार होत्या. म्हणजे तुला नाही द्यायची तर तू आम्हाला त्या साडीची किंमत सांग, आम्ही दोघी कॉन्ट्रीब्यूट करून आम्ही त्या बाईला ती साडी देतो. तर हिने त्यांना उद्धटासारखं उत्तर दिलेलं की तुम्ही मला व्हॉट्सअपवर कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला त्या बाईचा नंबर देते, तुम्ही तिला घेऊन द्या. म्हणजे इतक्या लेवलवर ही बाई खाली पडली. म्हणजे इतकं, म्हणजे हिला असं होतं की मी तर देणारच नाही आहे आणि तुम्हाला द्यायचं तर तुम्ही माझ्याकडनं विकत घ्या आणि द्या तिला, मग मला पैसे पाहिजेत, मी काय ते तुम्हाला पण फुकट देणार नाही आणि तिला तर मुळीच नाही फुकट देणार. असं काय या बाईचं हे होतं ते माहिती नाही, पण म्हणजे हिचा इतका पक्का इरादा झालेला होता की हिला त्या बाईला साडी द्यायचीच नाही. तर मग तू लोकांना का विचारतेस बाई? आणि लोकांनी जर तुला इतके वेगवेगळं जर त्यांचं ओपिनियन सांगितलं तर तू दुसऱ्या दिवशी त्यांच्यावरच व्हिडिओ घेऊन येते आणि काय तर म्हणे की कितीतरी लोकं माझ्यासारखेच होते इमोशनल आणि त्यांना ना असं खूपच असं वाईट वाटत होतं, मी पण अशीच होते. तू अजिबात अशी नव्हतीस आणि तू अजिबात अशी नाही आहेस आणि अजिबात तू अशी होऊ शकत नाहीस. कारण तू <laughs> म्हणजे इमोशनलचा ई तरी माहिती आहे का तुला? तुमच्यासारखे आप मतलबी आणि एक नंबरचे फुकटे, लोकांच्या जीवावर मलई खाणारे आणि नंतर त्यांनाच तोत्या ठरवणारे तुम्ही खरे उरफाटे आहात. तू कसल्या इमोशनलच्या गोष्टी करते आणि तू त्या बाईला उरफाटी बोलते. म्हणे त्या बाईने मला कॉमेंट केलं, मी तिची कॉमेंट दाखवली म्हणून तिला इतका राग आला, तो मी त्या बाईने मला कॉमेंट करून मला म्हणते की चल मला नको ती साडी, तूच ठेव तुझ्याकडे, मी तुला दान केली म्हणून समज. अशी उरफाटी बाई आहे. उरफाटी बाई ती नाही, उरफाटी बाई तू आहेस कांचे. इतकी फालतू बाई आहे, कोणाचा विश्वास कसा तोडावा हे तुझ्याकडनं शिकावा. म्हणजे तिने तुला विचारलं, तू नाही म्हणू शकत होतीस आणि त्याच्यावर जर त्या बाईने काहीतरी केलं असतं तर गोष्ट वेगळी होती. आणि तुझ्या म्हणण्याप्रमाणे जेव्हापासून तुझा नंबर लोकांपर्यंत पोहोचलाय तेव्हापासून तुला लोकं असे बरेच DM करतात, बऱ्याच गोष्टी मागतात, बरेच तुला अनुभव आले. मग तू कधीच बाकीच्यांचे कधीच नाही दाखवलेस, त्याच बाईचं का दाखवलंस तू कॉमेंट? हां, म्हणजे त्या दिवशी काय तुझ्याकडे विषय नव्हता चघळायला किंवा पुढचं प्लॅनिंग केलं होतंस की आता असं होणार मग तसं होणार आणि मग ती बाई चिडेल, मग मी तिचीच इज्जत काढेन आणि मग लोकं मला म्हणतील, मग त्याच्यावर मी आपलं ओपिनियन, म्हणजे पुढचे आणि एक 3-4 व्हिडिओ माझे सेट होतील, ह्या अनुषंगाने तू ती कॉमेंट दाखवलीस का? कारण जर तुला अशा कॉमेंट्स, अनेक कॉमेंट्स येतात, तर मग असं काय वैशिष्ट्य त्याच कॉमेंटचं की तू तीच कॉमेंट दाखवली आणि बाकीच्या आत्तापर्यंत कुठल्याच कॉमेंट तू दाखवल्या नाहीस? आणि काय वाटेल ते बडबडत होती. म्हणे की लोकं ना असं बघतात आणि सगळं तुमचा अंदाज घेतात आणि जे लोकं आपल्यासारखे असतात ना असे इमोशनल वगैरे त्यांनाच बरोबर हेरतात आणि जे जागरूक लोकं असतात ते प्रॅक्टिकल असतात त्यांना त्यांना नाही हे लोक हेरत, ते खूप चलाक असतात ना, त्यांना माहिती आहे ते चलाक आहेत, ते काय आपल्या ट्रॅपमध्ये येणार नाही, त्याच्यामुळे ते लोक त्यांना नाही पकडत, आपल्यासारख्यांना पकडतात. म्हणजे जागरूक राहणं, प्रॅक्टिकल राहणं आणि कॉन्शियसली वागणं किंवा आपलं बरं वाईट जाणणं, अशी लोकं चलाक असतात. या स्टेटमेंटला काय अर्थ आहे? म्हणजे जर एखादी व्यक्ती अशा फालतू ट्रॅपमध्ये नाही फसत किंवा अशी फालतूगिरी नाही करत किंवा जी व्यक्ती स्वतःची सॅनिटी मेंटेन करून ठेवते ती व्यक्ती चलाक आहे. आणि तुमच्यासारखे काय थिल्लरपणा करणारे मोठे एकदम साधे भोळे गरीब बिचारे आहेत. हां, अरे तुमच्यासारखे चलाक कोण नाही आहेत. चलाक काय एक नंबरचे भामटे आहेत तुम्ही. सगळं स्वामींच्या नावाने बाजार करून ठेवला आहे. आणि काय तर म्हणे स्वामींनी मला सांगितलं, मी मी त्या बाईला, एका बाईने मला आधी पण असं विचारलं होतं, तर मी तिला हे सांगितलं की स्वामींनी मला सांगितलं की नको देऊ हिला म्हणून, आणि म्हणून मी तिला सांगितलं की स्वामींनी मला असं सांगितलं आहे की तुला नाही द्यायचं म्हणून, म्हणून मला असं मनातनं असं वाटतंय आणि स्वामी मला असं इशारा देत आहेत म्हणून मी तुला नाही देऊ शकत. हे स्वामींनी काय, स्वामी काही का म्हणजे काय स्वतःचंच काहीही सांगायचं, काहीही फेकायचं, काहीही खपवायचं स्वामींच्या नावावर. स्वामी तुला हे नाही सांगत का की उगाचच लोकांच्या इज्जतीचे धिंडोडे काढू नको, उगाचच स्वतःच्या कॉन्टेंटसाठी इतरांचा वापर करू नको, दुसऱ्यांनी जर तुला विश्वासाने काहीतरी सांगितलं असेल, काहीतरी विचारलं असेल तर भलेही देऊ नकोस, पण देत पण नाही आहेस, पण त्याच्यावर कमवतेस, त्याचे इज्जतीचे ताशेरे वाजवून तू त्याच्यावर स्वतःची खळगी भरतेस, हे चुकीचं आहे, हे नाही सांगत का स्वामी? हां, कन्व्हिनियंटली स्वामी सांगतात तुला साडी देऊ नको वगैरे. म्हणजे अक्षरशः ही ही कामं राहिलीत आता स्वामींना की तुला ह्याच्यातनं मार्ग दाखवत बसतात की हे कर आणि हे नको करू, हिला हे दे, हिला ते दे. काय तर आणि एक ज्ञान पेललं या बाईने की स्वामी असं नाही म्हणत की उठसूट तुमच्याकडे जी गोष्ट आहे ती लोकांना दान करत राहा. स्वामी असं म्हणतात ज्याच्या अंगावर ते शोभून दिसेल त्यालाच द्या. अरे स्वामीने तुला हे नाही सांगितलं की तुझ्या अंगावर काहीच शोभून नाही दिसत म्हणून? हां, तू एक नंबरची कांच्याची ना वॅम्प दिसतेस, मग तू कपडेच नको घालू, फिर अशीच. स्वामी सांगतात ना तुला की कोणाच्या अंगावर काय शोभून दिसेल काय नाही शोभून दिसत, मग तुला हे पण सांगितलंच पाहिजे. नाही सांगितलं तर मला सांगितलंय आता तुला सांगायला की तुझ्या अंगावर काहीच शोभून दिसत नाही, मग कर दान सगळं आता. काय बाई आहे, काही वाटेल ते बोलते आणि इतकी गावंढळ, इतकी गावंढळ, म्हणजे ते अक्षरशः भोंदू बाबा असतात ना त्यातलीच प्रजाती आहे ही. ठगवते अक्षरशः लोकांना, काही पकवून काही बडबडून. अक्षरशः तुला लाज वाटली पाहिजे कोणाचा तरी विश्वासघात करून त्याला ती गोष्ट न देता. एकतर म्हणजे देणं न देणं सर्वस्वी तुझा कॉल होता, तू नाही दिलीस ना साडी, तू नाही दिलीस ना कुठली गोष्ट, त्याच्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही, नको देऊस, नकोच देऊस. तुझ्या जागी अगदी मी असती ना तरी मी पण नसती दिली. मला पण अप्रोच करतात, मी नाही नाही म्हणते.
नाही, आर्थिक मदत आणि ह्या सगळ्या गोष्टी नाही होणार माझ्याकडनं. तुम्हाला जर तरीही माझं कॉन्टेंट आणि माझं हे एन्जॉय करायचं असेल पॉडकास्ट तर तुम्ही करू शकता, बट ह्या गोष्टीशी म्हणजे ते हे करू नका, रिलेट करू नका, मी नाही करू शकणार. बाकी तुम्हाला जर काही असं काही तुम्हाला मानसिक आधार पाहिजे असेल किंवा तुमचे काही असे प्रॉब्लेम्स असतील जे जे कारण जिथे पैसा किंवा अशा गोष्टी आल्या ना तिथे संबंध तुटतात असं मी स्ट्रॉंगली बिलीव्ह करते, म्हणून मी या गोष्टीपासून लांब राहते आणि हे माझ्या मंडळींना माहिती आहे. पण मला असं जर कोणी त्यातूनही कोणी विचारलं तर मी त्याला स्पष्ट नाही किंवा माझं माझं कारण देऊन मी बाजूला होते, पण त्याची अशी इज्जतीचे धिंडोडे नाही काढत आणि वरून असं तर अजिबातच नाही करत की त्याची इज्जत काढून त्याला ती गोष्ट न देताच त्याच्यावर पैसे कमवते. ह्याच्यापेक्षा महापाप काय आहे? म्हणजे तू स्वामींचं एवढं करते, स्वामींचं एवढं नाव पुढे करते, तर तुम्हाला या साध्या साध्या गोष्टी नाही तुम्हाला तुमच्या लक्षात येत. हां, आता समज तू तिच्यावरती एवढा पैसा कमवलास, 2 व्हिडिओ छापलेस आणि माहिती नाही किती व्हिडिओ छापशील तिच्या त्या कॉमेंटवर, तर त्या कॉमेंटचा, त्या व्हिडिओचा जो रेव्हेन्यू येईल ना तुला, येतं प्रत्येक व्हिडिओचा येतं ना, किती आलेत, ती जर साडीची किंमत होत असेल ना, तुला थोडी पण शरम बाकी असेल ना, देऊन टाक तिला ती साडी, नाही तर ते पैसे. असं समज तिने तुला कमवून दिले, तिचे तू तिला परत केलेस. आली मोठी शहाणपणाच्या गोष्टी सांगते. आणि ती बाई तुला बरोबर बोलली, तिने ती साडी तुला दान केली, <laughs> तुलाच दान दिली तिने ती, तू ते प्रूव्ह केलंस, तू तिच्या कॉमेंटवर कमवलेस. फुकटी बाई कुठली. बरोबर बरोबर. हे आता ना जरा थोडं तरी जरा डोकं असेल आणि शांत डोक्याने विचार कर. तुला स्वामींनी एक चपराक दिली आहे, थोबाडीत मारली आहे तुझ्या. आणि बरोबरच बोलत होते तुझे अंडमंड भक्त की हे स्वामी तुझीच परीक्षा घेत होते आणि त्या परीक्षेमध्ये तू साफ फेल झाली आहेस. स्वामींची परीक्षा ही नव्हती की तू देतेस का नाही देत, तू द्यावंस आणि म्हणून तू दिलीस साडी आणि म्हणून तू पास होशील असं नव्हतं. पण तू न देता पण तू काय करतेस, नंतर त्याचं काय हे करते, तुझं न देण्यामागचं कारण काय आहे आणि तू ती कशी सिच्युएशन हँडल करते, ही तुझी परीक्षा होती. आणि त्या परीक्षेमध्ये तू एकदम म्हणजे एकदमच नाहीच, पुढेच नाही जाऊ शकत, एकदम फेलियर. आणि तू जे म्हणतेस ना की मी बिझनेससाठी नंबर दिला, मला पहिल्यापासून सवय आहे वगैरे आणि त्याच्यामुळे मी बिझनेससाठी माझा काय असं फायदा व्हावा म्हणून मला एकीने कॉमेंट केली होती की फायद्यासाठी तू केलंस वगैरे, तर मी फायद्यासाठी नाही दिलं. तर मला हे सांगायचं आहे की बाबा तू बिझनेससाठी जर दिलायस ना तर मग बिझनेस कर, तिथे फालतूच्या गप्पा टप्पा आणि काहीतरी स्वतःच्या सोयीनुसार आणि मग लोकं तुला काहीतरी कॉमेंट करतील आणि मग तू ते उचलून इकडे सांगत बसशील, असले धंदे करू नकोस. बिझनेस मग का कसला बिझनेस, हा बिझनेस चालवलाय का तू की लोकं तिथे तुला कमेंट करणार, मग तू तिकडे ट्रॅप करणार, म्हणजे DM करणार, तू तिथे त्यांना ट्रॅप करणार आणि इथे त्याचा यूज करणार. आणि वरून किती स्वतः भांडकुदळ आहे हे हिने दाखवून दिलं. हिचे दाखवायचे दात वेगळे आहेत, म्हणजे इथे जे प्रवचन देते आणि इथे जे काहीतरी जे असं दाखवते ना, बच्चन देते, ते ही रियालिटीमध्ये नाहीच आहे. ही स्वतः सांगते की मी असं अजिबात सोडत नाही, मी तिथेच वरात काढते आणि तिकडेच हे करते आणि जिकडच्या तिकडे त्यांना उलटं पुलटं बोलून त्यांची पूर्ण इज्जत काढून त्यांना मी ना हे करते, निरोप देते आणि समारंभ करते आणि त्यांना हाकलून देते म्हणे. म्हणजे तू पण काय कमीची नाही आहेस. तू दुसऱ्यांचे कॉमेंट दाखवते, तू स्वतः काय त्यांना रिप्लाय केले, तू स्वतः काय केलंयस ते पण दाखव ना जरा. आणि मोस्ट इम्पॉर्टंटली मला ना लोकांना एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे जे अशा प्रकारचे लोक असतात, आता हिने जे केलं ते चुकीचंच केलं, पण मेन गोष्ट तर त्या व्यक्तीनेच कोणालाच असं, कोणाला असं कुठलीही गोष्ट तुम्ही मागू नका की मला ही मदत कर, मला ती मदत कर, मला हे द्या, मला ते द्या, तुम्ही इतकं हे करताय तर मला थोडं द्या वगैरे. ते त्यांच्या नशिबाचे आहे, त्यांच्याकडे आहे, ते सगळ्यांना वाटायला नाही आहे. त्यांना जर वाटायचं आहे, त्यांची इच्छा आहे, त्यांचं हे आहे, त्यांना करायचं आहे करू दे, नाही करायचं आहे नका करू दे. तुम्ही नका मागू. तुम्हाला जितकं होतं आहे, तुमच्याकडे जितकं आहे त्याच्यामध्ये समाधानी राहायला शिका. ठीक आहे? नाही आहे तर नाही आहे. इतके दिवाळी तू त्या व्यक्तीने घालवली ना, मग आत्ताच कशाला हिला साडी पाहिजे झाली, कशाला तिच्याकडे मागते आणि कशाला अशा गोष्टी कोणाकडे मागू नका. हे जेव्हा ही देवाणघेवाण आणि मागणं वगैरे हे ह्या ज्या गोष्टी जेव्हा इन्व्हॉल्व्ह होतात ना तेव्हा मग चिघळतं, घाण होते. मग ते तुमचे पर्सनल रिलेशनशिप असू दे, प्रोफेशनल रिलेशनशिप असू दे, फ्रेंडशिप असू दे, नातेवाईक असू दे, काहीही असू दे, नका करू असल्या गोष्टी. जे तुमचं आहे, तुम्हाला जितकं शक्य होतं आहे, जितक्या ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतः मॅनेज करू शकता, स्वतःच्या बळावर जी गोष्ट करू शकता त्या गोष्टीमध्ये समाधानी राहा. ती गोष्ट एन्जॉय करा, ना की दुसऱ्याकडनं अपेक्षा करा किंवा दुसऱ्याकडे मागा. तुम्ही किती निर्मळ मनाने, कितीही कसलं तुम्ही काय परिस्थिती असेल तुमची, काहीही असेल, पण ठीक आहे, त्या परिस्थितीवर तुम्हाला स्वतःला कशी मात करता येईल ते बघा. नका मागू. हे मागणं मुळातच चुकीचं आहे. तर ती व्यक्ती किंवा ज्या अशा व्यक्ती असतात ज्या असं दुसऱ्यांकडे मागतात किंवा काही असं जस्ट because आहे सोशल मीडियावर दिसतंय त्यांची कमाई किंवा त्यांचं हे म्हणून त्यांच्याकडे मागणं बिगणं हेही तितकंच अयोग्य आहे. आणि ही तर त्याच्याहून वरची आहे. म्हणजे तुम्ही एकतर मागता ते मागता, पण अशा व्यक्तीकडे मागता जी व्यक्ती तुमच्यापेक्षा चारपट अजून लेवलची आहे. तर त्याच्यामुळे ही तर काय म्हणे की मागण्या पण कशा असाव्यात, मायेच्या असाव्यात, प्रेमाच्या असाव्यात. मग काय तिने काय तुझ्या कानपट्टीवर बंदूक ठेवलेली की तुला काय असं बोललेली, ए दे नाही तर तुझं मी हे करेन, तर तुला बघ देच नाही तर तुला फोडेन आणि झोडेन आणि तोडेन, असं थोडी बोललेली. मायेने प्रेमाने, अजून किती प्रेमाने, म्हणजे काय करायचं आता? प्रेम म्हणजे काय, मशीन चालू करायची बेडरूममध्ये, हां, दादावाला प्रेम, आदा पादा कोण बादा, कांच्या चिना का नवरा दादा, हां काय म्हणते, तोडतात नाही सॉरी, भजी तोडतात भजी. So that's it for the today's podcast मंडळी. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा आणि जे काही मला वाटलं ते मी तुमच्याबरोबर शेअर केलं. जर तुम्ही माझ्या मताशी सहमत असाल तर तुमचे विचार पण मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा आणि जर तुम्हाला काहीतरी वेगळं वाटत असेल ह्याच्यामध्ये तर तेही मेन्शन करा.
आपले कॉमेंट सेक्शन ओपन आहे for your various feedbacks. So that's it for the today's podcast. भेटू लवकरच उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मस्त.